नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 38 चेस्टमध्ये फोर टक्स ब्लाऊज. तर वंदनाताईची कमेंट होती, त्यांना 38 चेस्टमध्ये फोर टक्स ब्लाऊज कटिंग पाहिजे, तर आपण त्यांच्यानुसार आपण कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं का उंचीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदल करू शकतात, तरी पण मी तुम्हाला जी उंची घेतली ही तुम्ही बघा. आपला हा आहे 14 इंचाचा ब्लाऊज शिवून होणार 13 इंच आणि हा पाठीमागचा आता मी किती 13 इंचावर ब्लाऊज शिवून होणार, बरोबर. तर म्हणून मग मी 14वर एक मार्किंग केली, बरोबर. आता आपल्याला हा आहे फ्रंट भाग आणि हा आहे बॅक भाग. आता आपण काय केलं आहे, फोल्ड भाग आपण माझ्याकडून केला आहे, ओपन समोरून केला आहे. आपण एक लाईन घेतली जशी ही 14 इंचावर इथपर्यंत आणि इथपासून 14 परत खाली, बरोबर. आता मी याला फोल्ड करते. तुम्ही एक सोबत जर 4 लेयर कट करत असताना म्हणजे पाठीमागचा आणि पुढचा भाग, तर अशा पद्धतीने कटिंग करा. आता तुम्हाला मी समजून सांगण्यासाठी पेपर ओपन केलेला, पण आपण पाठीमागचा भाग आणि फ्रंट भाग पाहू शकतात. पाठीमागचा भाग 1 इंचाने कमी आहे आणि फ्रंट भाग 1 इंचाने जास्त आहे. का मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे का ज्यावेळेस आपण फ्रंट भाग कटिंग करतो तर 1 इंचाने जास्त घ्यावा लागतो. मग त्या हर एक ब्लाऊज वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण उंचीमध्ये वाढ करू शकतो. आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर उंचीचा आपला झाला विषय. शोल्डर झालं 5.5 इंच, आपलं डीप नेक आहे, शोल्डर 5.5. मोंड्यासाठी तुम्ही 6 इंच घेऊ शकतात, कारण याला मध्ये टक्स येणार आहे. कटोरी ब्लाऊज असेल तर 5.5 घ्या, एकदम परफेक्ट बसतंय. पण याच्यामध्ये 4 टक्स आल्याच्या नंतर चून पडत्यावरती टक्स असतो, त्याच्यामुळं मग बराचसा कपडा मुडपला जातो. आता 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच. 9.5वर एक मार्किंग केली, 2 इंच आपण याच्यामध्ये लुजिंग दिली, इथपर्यंत लुजिंग आलं बघू शकतात. आता हे माप आलं 11.5 इंच, तर खाली आपण 11 इंचावर एक मार्किंग करायची, अर्धा इंच आपण याच्यातून काढून टाकू. आता मग ह्या कोपऱ्यापासून आपल्याला सरळ खाली लाईन आखून घ्यायची. परत एकदा आपण मोंड्यामध्ये अर्धा इंच पाठीमागे यायचे आणि आपल्याला एक तिरकी लाईन आखून घ्यायची. अर्धा इंच आला तरी चालते, 1.5 इंच आणि 1 इंच हे कंपल्सरी माप आहे आपल्या मोंड्यासाठी. जसं तुम्ही बघू शकता 1.5 इंचावर एक मार्किंग केली आणि 1 इंचावर एक मार्किंग केली. आता याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने याला आकार देऊ शकतो. आता आपल्याला गळा किती घ्यायचा आहे, एक तर तुम्ही 2.25 घ्या, एकदम परफेक्ट बसतंय, किंवा 2.5 इंच घ्या, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतोय, काहीच हरकत नाही. आता आपल्याला हा फ्रंट भाग आपण कट करतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फ्रंटसाठी आपल्याला 7 इंचावर एक मार्किंग करायची. वरती 2.5 घेतले तर आपण खाली 3 इंच घेऊ शकतो, कारण आपल्याला थोडंसं याच्यामध्ये गोल गळा घ्यायचा आहे.
आपण 4 टक्स ब्लाऊजची कटिंग करतोय, नीट लक्षात घ्या. आपण गोलगळा घेतला, बरोबर. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी इकडच्या बाजूने टाकायचं आहे आपल्याला माप 2.5 इंचावर, 2.5 किंवा 2.25 इंचावर जरी घेतलं तरी चालते. आणि जी आपली फिटिंगकडची बाजू आहे तिकडून 2 इंचावर टाकायचे. तीच लाईन आपण सरळ आखून घ्यायची. आता आपण माप घेताना ह्या लाईनपासून घेतलं इथपर्यंत, ह्या लाईनपासून नाही, कारण आपल्याला एक्स्ट्रा जे घ्यावं लागतं ते आपण घेतले. किंवा तुम्ही वरून जरी असा टेप धरला तर 12 किंवा 12.5 इंचावर. आता आपण वरून जरी माप घेतलं, एकतर तुम्ही 12.5 इंचावर जरी घेतलं माप तरी चालते किंवा 12वर जरी आलं तरी चालते, काही हरकत नाही. अशा पद्धतीने पण माप घेऊ शकतात किंवा आपण जे सांगितलं ह्या लाईनपासून 2 इंच आणि इकडून जे ह्या लाईनपासून आपण किती घेतलं, 2.25 घेतलं आणि समोरच्या बाजूने आपण 2 इंच घेतलं. आता क्रॉस पट्टीसाठी आपण नॉर्मल आकार देऊ जे आपल्या हुक पट्टीकडून असतोय. आता त्याच्यानंतर आपल्याला टक्ससाठी काय करायचं आहे, 38ला 4 इंच तरी पॉईंट घ्यायचा आहे. इथं एक पॉईंट आला, 1 इंचाने टक्स हा वरती गेला, बघू शकतात. 1 इंचाने वरती गेल्याच्या नंतर 1.5 इंच आपण तिरका घेतलाय, हाच 1.5 इंच आपण तिरका घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण 2.5 इंच फ्रंटचा इथं घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं 1.5 हा 1.5 हा 1 इंच आपण खाली वरती आलो आणि इथपासून आपण 2.5 इंचावर गेलो. आता हे आपल्याला कशा पद्धतीने हा टक्स जोडला गेला पाहिजे. सगळ्यात फ्रंटचा टक्स आपल्याला कमीत कमी 1 इंचाचा हा आलाच पाहिजे. हा चेस्टनुसार टक्स आहे. हेवी चेस्टसाठी आपण 1 इंच 1.25 इंच अशा पद्धतीने हा घेऊ शकतो, पण नॉर्मल चेस्टला तुम्ही नॉर्मल पद्धतीने पण टक्स घेऊ शकतात, जसं आपण पाठीला टक्स घेतो त्यानुसार. आता याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने टक्स घेऊया, बघू शकतात. हा टक्स आपला जाणार आणि हा थोडासा सरळ घ्या किंवा तिरका घ्या. माझ्या मते तिरका फिटिंगला एकदम व्यवस्थित येऊन जातो. नॉर्मल तिरका सरळ जरी घेतला तर एकदम परफेक्ट आहे आणि असा जरी घेतला तर एकदम परफेक्ट आहे, काही हरकत नाही. खूप सुंदर पद्धतीने आपल्याला ह्या ब्लाऊजची कटिंग येऊन जाते आणि स्टिचिंग पण येते. आता तुम्हाला जर वाटते गळ्यामध्ये शोल्डर उतरते तर अशा वेळेला ह्या बाजूने आपल्याला अर्धा इंच थोडंसं खाली यायचं आहे. अर्धा इंचापेक्षा थोडंसं नॉर्मल खाली आलं तरी चालते. आता आपली कटिंग कशी केली पाहिजे एक सोबत दोन ब्लाऊजची, तर लक्षात घ्या आपला पाठीमागचा भाग पण आपल्याला कट करायचा आहे आणि फ्रंट भाग पण आपल्याला कट करायचा आहे. तर अगोदर आपण बाहेरची बाजू पूर्ण कट करू, म्हणजे दोन्ही लेअर आपल्याला, चारही लेअर आपल्याला घ्यायचे आहेत.
आता आपल्याला पाठीमागचा जो मुंडाचा आकार आला आहे आपण त्या अगोदर कट करू, नंतर मग आपण फ्रंट भाग कट करायचा आहे. आता हा जो आला आहे पॉईंट इथं मी थोडासा टच करते, म्हणजे आपल्याला पाठीमागचा गळा काढायला अतिशय सोपं पडतं. आता आपण याची अगोदर क्रॉस पट्टी काढून घेऊ, नंतर आपल्याला याच्यामध्ये बदल काय करायचा आहे, मोंढा आपल्याला कट करायचा आहे. बघू शकतात खूप सुंदर पद्धतीने आपल्या ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. आणि तुम्हाला जर फ्रंट गळा 6.5चा लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही मी 7चा घेतला आहे म्हणून तुम्ही 7चाच घ्यायचा आहे, तर असं काहीच नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकताय. आपण 38 साईजचा हा ब्लाऊज कट केला आहे, 38 साईजमध्ये हा ब्लाऊज आपण कट केला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला सोप्यात सांगते. सगळ्यात अगोदर आपण पाठीमागचा भाग हा कसा हे करायचा आहे, कट करायचा आहे. आता आपण इथं पॉईंट दिला, बरोबर. मग तुम्हाला उंची किती लागते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. समजा आता आपल्याला 10 इंचाचा गळा घ्यायचा आहे किंवा 11 इंचाचा घ्यायचा आहे, 10 घ्या 11 घ्या किती घ्या. वरती आपण 2.5 इंच घेतलं तर खाली आपण 3, 3.5, 3.25 असं घेऊ शकतो, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तुम्हाला जर जास्त डीप नेक लागत असेल त्यानुसार पण तुम्ही घेऊ शकता, जसं अशा पद्धतीने. तर तुम्ही कटिंग करा. आता तुम्हाला समजण्यासाठी मी ह्याच याच्यावर तुम्हाला मी बाही कटिंग कशी करायची ते दाखवते, कारण पेपर शिल्लक नव्हता. आता मी हाच भाग परत आहे तसा ठेवला, एक पलटी केला, एकसारखी एक लाईन आपल्याला आखून घ्यायची कधी पण बाही कट करताना. आता मी तुम्हाला याच्यावरच समजून सांगते का बाही कटिंग करताना कोणती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कधी पण तुम्ही मोंढा तिरका चेक करा किती बसतो, 8.25 बसतोय तर 8.25 मध्ये आपल्याला एक 8.25 मध्ये आपल्याला एक लाईन घ्यायची. आता ती लाईन आपण सरळ आखून घेऊ. आता तुम्हाला जर उंची किती घ्यायची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता ही लाईन आखून जी घेतली मी ती एकसारखं येण्यासाठी घेतली. आपण याच्यामध्ये बघूयात 6 इंचाची बाही आपल्याला आहे समजा कस्टमरची, तर आपल्याला 7 इंचाचे घ्यायचे, बरोबर. 7 इंचावर आपण एक बॉक्स तयार केला, 1 इंच. समजा हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि आपल्याला बॉक्सच्या बाहेर 1.5 इंच माप घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगते, कारण व्हिडिओ थोडासा मोठा होतो, पण जर समजलंच नाही तर काही उपयोग होणार नाही व्हिडिओ टाकून. 1.5 इंच आपण जास्त घेतले, 3 इंच मी खाली येणार समोरून.
हे 3 इंच आपल्याला इथं एक बॉक्स तयार करायचा. दंडघेर तुम्ही तुमच्या जे आसन XY घेऊ शकतात. आता मी दंडघेर 6 इंच घेते, त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे दंड घेर आला आपल्याला आतमधल्या लाईनला जॉईन करायचा आणि हे जे मापाला शिलाई मार्जिन हे बाहेर आपल्याला जॉईन करायचं आहे. त्याच्यानंतर इथपासून इथपर्यंत 2 इंचावर जे माप येतं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आपण अशा पद्धतीने बाही कटिंग करायची. तर सिंपल पद्धत आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपली कटिंगची पद्धत कशी आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.